नमस्कार मंडळी, मी Pritesh Pangam पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार 15 डिसेंबर आणि आज घरातूनच ब्लॉग करायचं ठरवलं आहे. खूप गॅप येतो आहे ब्लॉगमध्ये, त्यामुळे विचारतायत सबस्क्रायबर, अरे व्हिडिओ का नाही येत तुझा, 7-8 दिवस झाले येऊन तुझा लॉंग व्हिडिओ. शॉर्ट व्हिडिओ मी टाकत असतो, पण आज रेसिपी बनवणार आहोत आम्ही. पप्पा बनवणार आहेत रेसिपी. तर कोणती रेसिपी बनवणार आहेत बघा आता पुढे. तर हा सुरण आहे, याच्या आपण कापा बनवणार आहोत, त्याचीच रेसिपी आहे, पप्पा बनवणार आहेत. तर आता कापायच्या आहेत, त्याच्या कापट्या काढायच्या आणि नंतर मग तो तळायचा. चला तर बघू. तर अशा कापट्या काढून घेतलेल्या आहेत सुरणाच्या, सोबत बेसन पीठ पण घेतलेलं आहे. हे कोकम आगळ आहे, ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे कापट्यामध्ये, जेणेकरून खाज येणार नाही, कारण सुरणाला थोडी खाज असते, त्यामुळे आपण खाल्ल्यावरती घशाला थोडा खवखवतं, म्हणजे खाज येते, त्यामुळे ती खाज मोडण्यासाठी हे कोकमाचं आगळ टाकावं लागतं. हे काय घेतलंय तुम्ही?
हे तांदळाचं पीठ घेतलं आहे.
हां.
नंतर त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आहे. आता मसाला टाकून घेतो आहे. मसाला टाकतो आहे.
ओके.
मसाला टाकला. त्याच्यानंतर आता हळद टाकली, जरा जरा बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पीठ टाकलं आहे. अजून टाकलं आहे कोकमाचं, ते आता ढवळून घेते व्यवस्थित. ही टेस्टी बनाटी मीठ मीठ वगैरे लागेल. मीठ टाकायचं आहे, मीठ टाकतो आहे. हे आता मीठ टाकून घेतलं, कोकमचं आगूळ लावून घेतलं आणि आता एकदम व्यवस्थित हे करतो आहे, मिक्स करतो आहे.
तर आता तवा ठेवला आहे तापत, त्याच्यामध्ये आपण ऑइल टाकत आहोत त्या कापट्या तळण्यासाठी.
तेल.
तर वाट बघूया आपण तेल गरम होण्यासाठी. तोपर्यंत हे सर्व मिश्रण आहे ते एकत्र करून आपण घेऊया आणि त्यानंतर या कापट्या त्यामध्ये मिक्स करून सोडायच्या आहेत. वाट बघूया तेल गरम होण्यासाठी. तर तेल गरम झालेले आहे, तर जे मिश्रण आहे त्या मिश्रणात कापट्या धरून सोडूया आपण आता तेलामध्ये. तर हे फर्स्ट राऊंड आहे, तर एवढ्याच कापट्या आहेत.
त्याच्यावरती आता झाकण.
थोडं तेल टाकलं त्यामध्ये आणि झाकण ठेवून त्या भाजण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत तव्यावरती. तर आपण सेकंड राऊंडला बघू आता, एवढ्या बाकी आहेत. तर झाकण काढले आहे, आता पलटी मारत आहोत आपण त्याची.
काविलता घ्यायचा ना. ठीक आहे, पलटी मारला. आता पलटी मारल्यावर आपण झाकण ठेवून घेतलं. तर ही सेकंड पलटी मारून झाल्यावरती झाकण काढले आहे आणि आता शिजले आहेत का?
आता शिजत आले आहेत, शिजतीलच 2 मिनिटांमध्ये.
2 मिनिटामध्ये शिजतील त्या, मग त्या खायला रेडी होतील. अजून एवढं बाकी आहे. तर हे परत ब्लॉगमध्ये घेऊया की इथेच एंड करूया आपण ब्लॉग?
इथे जॉईन करूया बरं झालं.
कारण परत ते सेमच प्रोसेस आहे ना.
आणि परत दाखवूया, परत दाखवूया आपण ते एक नंतर केलेलं लास्टला दाखवूया एकत्र आणि खातेवेळी दाखवूया. हां हां, आपला तू.
ओके. मॅच पण चालू आहे आज, पण खूप धुलाई होते इंडियाची, त्यामुळे काय मॅच लावली नव्हती सकाळपासून. चला आता शिजलेल्या आहेत, आपण काढतो आहे त्या ताटामध्ये. युज्वली लोक बटाट्याच्या कापट्या काढतात, पण आम्ही सुरणाच्या कापट्या ट्राय करतो. पण कधी ब्लॉग बनवायला भेटला नाही आम्हाला फूड ब्लॉग. हा माझा पहिलाच फूड ब्लॉग आहे, तर बघा तुम्ही पण ट्राय करू शकता. सुरणाच्या कापट्या अत्यंत सोप्या पद्धतीने बनवता येतात. हे रेडी झालेले आहेत, इथे ठेवा आणून खायला. तर खायला रेडी आहेत. तर आजचा ब्लॉग एवढाच. कशा कापट्या सुरणाच्या तर बघितल्या तुम्ही, आता खाताना आम्ही दाखवू द्या. आणि हा ब्लॉग इथेच, छोटासा ब्लॉग होता, इथेच एंड करतो. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.